पाणीटंचाई प्रश्नासाठी शेकडो महिलांचा नांदगाव नगरपंचायतवर घागर मोर्चा. शिवसेनेचे प्रकाश मारोटकर यांच्या नेतृत्वात मोर्चा. नांदगाव खंडेश्वर प्रतिनिधी सागर सवालाखे. नांदगाव खंडेश्वर शहरात भीषण पाणीटंचाई निर्माण झाल्याने शिवसेनेचे प्रकाश मारोटकर यांच्या नेतृत्वात शेकडो महिलांनी नांदगाव खंडेश्वर नगरपंचायतवर घागर मोर्चा काढला. यावेळी संतप्त महिलांनी मुख्याधिकारी निवृत्ती भालकर आणि पाणीपुरवठा अधिकारी अभिजित लोखंडे यांच्यासमोर घागर फोडून आपला रोष व्यक्त केला. शहरात पाणीपुरवठा होत असलेल्या चांदी प्रकल्पामध्ये मुबलक पाणी असूनही शहरात आठ ते दहा दिवसांवर पाणीपुरवठा होतो. याचाच अर्थ पाणी पुरवठा विभागाचे नियोजन शून्य असल्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे या अधिकाऱ्यांवर चक वचक ठेवून पाणीपुरवठा सुरळीत करावा. असे न झाल्यास येणाऱ्या काळात आम्ही अधिकाऱ्यांसाठी बांगड्यांचा आहेर आणू आणि आंदोलन आणखीन तीव्र करू, असा रोष शिवसेनेचे प्रकाश मारोटकर यांच्यासह महिलांनी व्यक्त केला आहे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
नगरपंचायत प्रशासन मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
आपण
पाणीच नाही आमच्याकडे तर चंद्रावर काहीच पाणी नाही आहे.
विचार करावा, एक दिवस झालेल्या पाणी पुरवठ्यातून आठ दिवस पाणी साठा ठेवणे शक्य आहे का? लोखंडे साहेब सांगा तुम्ही, आठ दिवस पाणी साठवून ठेवणे शक्य आहे का? दोनशे रुपये मजुरी करणाऱ्या महिलाच्या घरात नाही ठेवू शकत तर तुम्ही तरी ठेवू शकता का नोकरीवाले लोक? मग काय अडचण आहे? चांदी प्रकल्पात सर्व पाणी आहे, भरपूर पाणी आहे, मी स्वतः चांदी प्रकल्पात जाऊन आलो. मग का बरं आपण दोन दिवसाआड नळा नाही सोडू शकत?
दोन हप्त्यापासून नाही आहे ना सर. आठ दिवसात
किती दिवसाआड? आणि तुमचे लोक
नळवाला तिथे जाव ना होते टाकीवर, ते काय म्हणते इथं जाव हे म्हटलं तर हे काय म्हणते, हेच काम आहे का म्हणते आम्हाला.
अरे मला सांगा साहेब, हे एक
म्हटलं ना सर तुम्ही मला
सहा महिन्यापासून
वेळचं नाही आहे, नेहमीचा प्रॉब्लेम आहे आमचा इथं.
नेहमीचा प्रॉब्लेम आहे ना तुमचा.
प्रॉब्लेम आहे, एक वेळचा असला तर आम्ही सोडू.
झकमाऱ्या करून राहिले का ड्युट्या करून राहिले तुम्ही इथं?
आम्हाला काय वयाला
साहेब आम्ही बांगड्या घालू, तुम्हाला लक्षात ठेवा. सीओ साहेब यायला नोटीस द्या, शोकॉज नोटीस तात्काळ.
आम्ही नगर परिषद इथं हाकलून देते आम्हाला हे.
सहा महिन्यापासून सहा महिन्यापासून काय करून राहिले? मग एवढ्या उन्हात काय ह्या महिला सगळ्या मजुरी पाहून आलेल्या आहेत.
वर्षभर सहा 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 दिवसाचा नळ येते हो. तुम्ही आताच काय सांगता?
मग
बटावरली फक्त स्पेशल लाईन बटावरल्यासाठी होती. त्यानं खाली यायला देऊन दिले पैसे देऊन.
खाली झाले तुम्ही पायपा सगळे, आम्हाला पाणी नाही.
पाणी खाली उतरन का वर चढन?
सर आमची करून राहिलो, याच्यानंतर बांगड्या घेऊन येऊ.
खोबरं खाली आहे.
या तीन दिवसात या तीन दिवसात तुम्ही व्यक्तिशः बाकीचे नगरपंचायतचे कामं बाजूला ठेवा, पण पाणी पुरवठा हा एक दीड महिना महत्वाचा आहे, बरोबर आहे.
तुमच्या हातात टाकू आम्ही आम्ही साड्या घालून देऊ तुम्हाला. उन्हाळा आहे ना सर, आहे का भरतात थोडी आहे काही.
त्याच्या त्याच्यामुळं या तीन चार दिवसात या तीन चार दिवसात सर्वेक्षण करा.
पाणी पाणी लेकरं आमच्या घरी कूलर बंदच आहे आमच्या, पण आम्हाला आंघोळ करायला आज पाणी नाही आहे.
या तीन चार दिवसात सर्वेक्षण करा, कुठं विहिरीचं आहे, काय अडचण आहे पाण्याची आणि त्याच्यावरती नियोजन करा.
वर्षभर पाचच्या सहाव्या दिवशी नळ येते.
दुसरी आमची अशी मागणी आहे का काही विहिरी पूर्ण सुकलेल्या आहेत, ज्या सार्वजनिक विहिरी आहेत, सूर्या लेआउट आहे, ते सूर्या लेआउट अर्ध्यापेक्षा जास्त त्या सार्वजनिक विहिरीवर आहे, नळच पोहोचलेले आहे.
काय ते असं आहे का ते?
इकडे परसंगर कॉलनी आहे, ते विहीर सार्वजनिक विहीर आहे, म्हणजे त्या विहिरीच्या पाण्यावरून सगळ्या पंचवीस तीस मोटारी तिथे आहे. सूर्या कॉलनी चाळीस पन्नास मोटारी आहे. त्याच्यावरती तुमच्याकडे टँकर आहे, त्या टँकरद्वारे जर पाणी पुरवठा केला, त्या विहिरीत जर टँकर रुजवले तर त्या सर्व लोकांना पाणी मिळेल. किती दिवसात, उद्या परवा किती दिवसात टँकर पुरवठा, कारण तुमच्याकडे टँकर अवेलेबल आहे.
आमच्या वार्डात अजिबात पाणी नाही आहे.
टँकर आता यायचा जो टेकडीपुरा आहे,
म्हटलं ना त्या दिवशी दादा ना दादानं म्हटलं ना त्या दिवशी.
आता बोला, आता काहीच पाणी नाही.
काहीच पाणी नाही म्हटलं, त्यासाठी आम्हाला पाण्याची व्यवस्था झाली पाहिजे. आणि खा जे आमच्यासाठी पाईपलाईन आहे ते पाईपलाईन आहे ना खाल म्हणजे आमच्या बॉर्डरसाठीच केली होती ते, त्यासाठी ते खालचे जे कनेक्शन आहे ते आम्हाला तोडून पाहिजे, नाही तर मग आमच्यासाठी स्पेशल पाईपलाईन द्यायची. आमच्या इथं काहीच पाणी नाही येऊन राहिलं. कोणाच्या घरी आताही तुम्ही येऊ शकता, कोणाच्या घरी काहीच पाणी नाही आहे, नळ सोडून पाणी सुद्धा पाणी येत नाही. आमची एवढीच विनंती आहे की आम्हाला स्पेशल पाईप द्या बस.
पुरवठा करणारा चांदी प्रकल्पामध्ये मुबलक पाणीसाठा उपलब्ध असताना सुद्धा नगरपंचायतच्या नियोजनाअभावी या ठिकाणी नांदगाव शहराला दहा ते पंधरा दिवसानंतर पाणी पुरवठा होत आहे. त्यामुळे आज शिवसेनेच्या वतीनं महिलांचा घागर मोर्चा या ठिकाणी आम्ही आणला आणि तीन दिवसात मुख्याधिकाऱ्यांनी या ठिकाणचा पाणी पुरवठ्याचं नियोजन करावा, उपाययोजना कराव्या, अन्यथा आम्ही नगरपंचायतच्या सर्वच कर्मचाऱ्यांना मुख्याधिकाऱ्यासहित या महिलांना सोबत घेऊन बांगड्या घालू असा इशारा मुख्याधिकाऱ्यांना दिला आहे. तीन दिवसात उपाययोजना कराव्या, गावात अनेक ठिकाणी बोरवेल बंद आहे त्या चालू कराव्या, काही ठिकाणी टँकरद्वारे पाणी पुरवठा करावा अशी मागणी आज नगरपंचायत मुख्याधिकाऱ्यांना आम्ही या ठिकाणी केली आणि यानंतर तीव्र आंदोलन आम्ही या ठिकाणी करू, उपाययोजना तीन दिवसात झाल्या नाही तर.